पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव बावाफन उर्सास प्रारंभ, गावकऱ्यांच्या वतीने मानाचा गलेफ अर्पण. तालुका मिरज, मालगाव. वृत्त असे की मालगाव गावचे ग्रामदैवत हजरत शेख फरीद उर्फ बावाफन यांच्या उर्सास प्रारंभ झाला. मालगाव गावचे सरपंच सौ अनिताताई क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली माननीय काकासो धामणे, विधानसभा क्षेत्रप्रमुख माननीय अरुण राजमाने, माजी सभापती अर्थ व बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 26 नोव्हेंबरपासून विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे. दिनांक 26 रोजी धनगरी ओव्या, एकतारी भजन, लोकनाट्य, तमाशा अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे सकाळी गंधलेपन करण्यात आले. गावकऱ्यांच्या वतीने मानाचा गलिफ अर्पण करण्यात आला. उर्साच्या निमित्ताने विविध स्टॉल, प्रसादाचे स्टॉल, खाद्याचे स्टॉल, आकाश पाळणे, खेळणी व मनोरंजन नगरी उभारण्यात आली आहे. सदर कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून शशिकांत कनवाडे, विजय आवटी, शीतल खोलकुंबे, पैलवान आपासाहेब हुळे, अजित भंडे, गंगाधर येलपरटे, विश्वास बापू खांडेकर, सुरेश शिंदे, बाबासो बरगाले, सतीश बागणे खजिनदार, दादासो माळी, संजय खोलकुंबे, रामचंद्र चव्हाण, राजकुमार धामणे, आकाराम जमदाडे, महेश कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली उरूस संपन्न होत आहे. गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी भव्य कुस्त्यांचे मैदान, कव्वाली, धनगरी ढोल, 12 गावच्या 12 अप्सरा, भव्य घोडागाडी शर्यती, ऑर्केस्ट्रा, सायकल स्पर्धा असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटावा असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आलेले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj, Malgaon.